ह्या रूम आम्हाला माथाडी कामगारांना भेटलं. तसं पाहिलं तर कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांची खरी पुण्याई आणि 2001 पासून आम्ही या ठिकाणी बुकिंग चालू केलं होतं. त्याचा ताबा आम्हाला 2004 साली मिळाला होता. जवळजवळ गेली आता 20-21 वर्षापासून आम्ही रहिवासी इथे राहतो. तिथे राहत असताना आमचा जो अनुभव आता इथे महिला खूप मोठ्या प्रमाणावरती आहेत, कारण ज्यावेळेस आम्हाला ह्या रूम मिळाल्या किंवा आम्हाला सदनिका आम्हाला मिळाल्या त्यावेळेस आम्ही दोघंच होतो, म्हणजे नवरा आणि बायको आणि एक छोटंसं लहान एक दोन मुलं असतील, अशी प्रत्येकाची वेगवेगळी परिस्थिती होती. परंतु तो काळ वेगळा होता, लहान मुलं होती त्या रूममध्ये, आम्ही कसं तरी ते जीवन काढलं. पण हेच पाहता का आता आमचं कुठंतरी आम्हाला एक असं एक हे झालं की आता याचा कुठंतरी याचा पुनर्विकास झाला पाहिजे. म्हणून या ठिकाणी आज कोरोना काळाच्या नंतर जसं सांगितलं की आता एक आमच्यासाठी एक भगवान किंवा एक देव धावून आला तो म्हणजे sourabhdada shinde. आणि मग आम्ही महिला किंवा आम्ही त्यावेळेस आम्ही तर गणपती उत्सवामध्ये त्यांना घरी दर्शनाला ते फिरत होते. मग आमच्या व्यथा आम्ही त्यांना ज्यावेळेस मांडल्या की खूप कठीण परिस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी राहतोय, तर याच्यासाठी जर दादा तुम्ही प्रयत्न केला तर आम्ही सर्व रहिवासी तुमच्याबरोबर असू. आणि मग आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी हळूहळू हळूहळू ही प्रोसेस चालू केली. तर त्या व्यक्तीनं ते काम तसं पारदर्शक पद्धतीने चालवलेलं आहे. कुठलाही निर्णय घेताना संचालक बॉडी किंवा रहिवाशांना विचारात घेतल्याशिवाय त्यांनी कुठलाच आजपर्यंत निर्णय घेतलेला नाहीये. आणि आज आम्हाला पूर्ण विश्वास आहे, आमचा पुनर्विकास प्रकल्प हे फक्त आणि फक्त करू शकतात ते sourabhdada shindeच करू शकतात. आणि सर्व आम्ही एकजुटीने आहोत आणि हजारो लोक sourabhdadaंच्या पाठीशी 100% उभे आहोत, कारण आम्हाला खात्री आहे. आणि जो आज कारभार त्यांच्या ज्या पद्धतीने चालू आहे, प्रत्येक व्यक्तीला विश्वासात घेतल्याशिवाय ते कुठलाही निर्णय घेत नाहीयेत, कुठले काम करत नाहीयेत. आणि याला ज्या आता पुनर्बांधणीच्या ज्या प्रोसेस चालू आहेत, ज्या परवानग्या चालू आहेत, विरोधकांना काय बोलायला, आज ती व्यक्ती काम करते. जसं आपण सांगत असतो की जी व्यक्ती काम करते त्यांना माहित असते सगळं काय असतं. आणि आज ती व्यक्ती जसं जसे प्रोसेस तिकडे पूर्ण होती, या ठिकाणी आमच्या सर्व लोकांना विश्वासात घेऊन मिटिंग लावून जे जे डॉक्युमेंट्स असतील, ज्या ज्या परवानग्या मिळत असतील त्या ऑन पेपर आम्हाला सर्व मिटिंगमध्ये ते दाखवतात आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन पुढे घेऊन चालल्यात. म्हणून अशा किती लोकांनी पत्रकार परिषद घेतली आणि किती विरोध केला, अशा कुठल्याही व्यक्तीला आम्ही कुठलाही रहिवासी भीक घालू शकत नाही, कारण आम्हाला विश्वास आहे आमचे सर्व रहिवासी sourabhdadaच्या बरोबर आहे. आणि 100% ना 101% पुनर्विकास हे फक्त फक्त Sourabh Shindeच करू शकतात, याचा आम्हाला खात्री आहे. इथं ज्या ज्या घटना घडतात, जे छत पडलंय किंवा ज्या स्वयंपाक करताना महिलांच्या अंगावरती जर स्लॅब कोसळत असेल आणि अशा घटना लिकेजचा प्रश्न असेल, त्या घरामध्ये आम्ही राहू शकत नाही. त्या सर्व गोष्टी जर तुम्हाला माहीत असताना सुद्धा आमचा पात्रता रिपोर्ट तुम्ही का अडवला होता, मग पात्रता रिपोर्ट आमचा का देत नाहीये, याचा न्याय किंवा याचा हक्क मागण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी हजारो महिला आणि आम्ही सर्व रहिवासी त्या ठिकाणी गेलो होतो. परंतु त्यांनी अतिशय चांगलं सहकार्य आम्हाला त्या ठिकाणी केलं. आणि जर तुमच्यावरती जर राजकीय दबाव कोणाचा असेल तर ते आम्हाला सांगा, आम्ही तशा लोकांकडे जाऊ, आम्ही त्यांना सुद्धा रिक्वेस्ट करू शकतो, बाबा आमचं चांगलं काम चाललेलं आहे, तुम्ही याच्यामध्ये काय अडथळा आणू नका, हे काय राजकीय विषय नाही, हा आमच्या जीवनमानाचा प्रश्न आहे. परंतु आयुक्तांनी आम्हाला त्या ठिकाणी सांगितलं, तुमच्या आम्ही सर्वजण गोष्टी ऐकून घेतल्या आणि याच्यावरती आम्ही नक्कीच विचार करू आणि जो तुमचा हक्क आहे तो आम्ही देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
तो कुटुंब आमचं वाढलेलं आहे आणि या रूममध्ये ते कुटुंब काय बसू शकत नाही, यासाठी तर 100% ह्या झालंच पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की हे जे बांधकाम आहे, आता सगळे सांगतात 30 वर्ष होत नाही, 30 वर्ष होत नाही, परंतु या बांधकामावरती एकावर एक असे मनोरे रचल्यासारखं काम केलेलं आहे, परंतु त्याच्या ज्या फटीत त्यातून 100% पाणी येतं. सोसायटीने आज तगायत भरपूरसा पैसा टाकला, पण तो लिकेज अद्यापही निघालेला नाही आहे. त्यासाठी आम्हाला हे रिड्यू झालेच पाहिजे. आता या ठिकाणी मला वाटतं 4-5 दिवसापूर्वीच 3 माणसं आहेत या ठिकाणची, आज मी त्यांची प्रत्यक्ष नावं घेतो. एक आहे ते ॲडव्होकेट आहेत, त्यांचं या शॉपमध्ये दुकान आहे या पार्टमध्ये, परंतु ते इथं कधीच राहिलेले नाही आहेत. त्यामुळे मूळ तर त्यांना या ठिकाणचा अनुभव अजिबात नाही आहे. या घरामध्ये कसं होते, किती काय होते, किती कोंडल्यासारखं होते, एकदम बंदिस्त असं आहेत. ते आहेत सध्या टावरमध्ये. हा पहिला त्यांचा विरोध आहे. आम्ही त्यांना प्रत्येक वेळोवेळी सांगितलेले, साहेब तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे. दुसरी गोष्ट, तुळशीराम पाटील. तुळशीराम पाटील ज्यावेळेस ह्या 10 सोसायट्या एकत्र असताना एकच सोसायटी होती आणि त्या सोसायटीचा अध्यक्ष आम्ही त्यांना केलं होतं, परंतु सिडकोनं नवीनच घरं दिली. त्यावेळेस या घरामध्ये लाईटीचे मीटर डायरेक्ट लाईटीचे आकडे टाकून लाईटी घेत होते. त्यावेळेस प्रत्येक घरामध्ये 150-150 रुपये घेऊन ते पैसे त्यांनी कधी दिलेच नाही, ते पैसे खाल्लेली ही व्यक्ती आहे. त्यामुळे त्यांना इथल्या राजकारणात सोसायटीच्या कुठल्याही पदावरती त्यावेळेसपासून ते इथं नाही आहेत. त्यांना बेहाक केलेले या ठिकाणावरून. आणि अशी व्यक्ती फक्त आपलं वर्चस्व वाढावं यासाठी कुठला ना कुठला मुद्दा मांडायचा आणि आपण प्रकाश झोत्यामध्ये यायचं, दुसरं काहीही सुद्धा कारण नाही. कुठेतरी काय वाटतं की बाबा आपण ह्याला विरोध केला, कुठेतरी आपल्याला ह्याच्यामधून काहीतरी पैसा पण मिळेल, आपण ज्या काहीतरी कमवू विरोध दाखवल्यानंतर, हा त्यांचा मुद्दा आहे. दुसरा ह्याच्यात मुद्दा काही नाही, कारण सगळं स्वच्छ आणि पारदर्शक चाललेलं आहे.
की 2004 सालापासून ज्या आम्हाला रूम सिडकोने दिल्या त्या पूर्णपणे लिकेज होत्या. पूर्णपणे म्हणजे बहुतेक ठिकाणी लिकेजच आहे आणि त्या अजूनपर्यंत लिकेज आहे. आणि ते लिकेज सासून सासून स्लॅब ऍक्च्युली कुजले गेलेत. त्यातल्या काही ज्या स्लेडिंग वगैरे असतील त्या पूर्ण कुजलेल्या आहेत आणि त्या जर चुकून लोकांच्या अंगावर वगैरे पडल्या, म्हणजे उदाहरणार्थ आम्ही महिलाच आहे, तिथे काम करतोय, किचनमध्ये काम करताना जर स्लॅब वरणी पडला तर आम्ही डायरेक्ट जीवन मरणाचाच आमचा प्रश्न आहे, मुलाबाळांच्या जीवनाचा मरणाचा प्रश्न आहे. आणि त्याच्यासाठी ह्या गोष्टींना आम्हाला फेस करावं लागतंय. आणि त्याच्यासाठीच मी म्हणलेले की वरून स्लॅब पडून मरण्यापेक्षा आम्ही आंदोलन करून मरण्यात काय अर्थ, मरण्यात अर्थ आहे ना आमच्या. मग ते ते केलं तर कमीत कमी शासनाला शासनाला जाग येईल आणि शासन आमच्यासाठी काहीतरी करेल. ते सौरभ दादा आमच्यासाठी काहीतरी करतायत, 4 वर्ष झालं ते इतका प्रयत्न करतायत, स्वतःचा खर्च करून करतायत. हे लोक काय करतायत आमच्यासाठी? हा, मग उलट ह्या लोकांनी पण मी म्हणते एवढं जर बोलताय ना तुम्ही या सौरभ दादांबरोबर आणि हे आम्हाला सगळं करून द्या ना, हे माझं बोलणं आहे. म्हणून मी तुम्हाला काय सांगते की आमचा जो पुनर्विकास होतोय सौरभ दादांच्या हातून, तर हा आमचा आम्हाला करून द्यावा, एवढंच फक्त माझी एवढी विनंती आहे ह्या लोकांना पण.
यांनी आमच्या मार्गात आड येऊ नये बस.
खूप भीती वाटते. मग तेच ना, म्हणजे जसं काय आम्ही असं रोज मरण घेऊनच त्या घरामध्ये वावरतो असं झाले की कधी बिल्डिंग पडाल आणि आम्ही कधी त्याच्यात मरल. मग त्या मरणाचीच वाट बघतात का काय काय माहिती, ते समजतच नाहीये. जे विरोध करणारे आहेत ना, ते प्रमोद साळुंके किंवा हे तुळशीराम पाटील, या लोकांना काय वाटतं की बिल्डिंग पडून मरावं लोकांनी का काय समजत नाहीये. एक दोन तीन लोक जर विरोध करत असतील तर काय त्याला म्हणजे का करतात मला माहिती नाहीये. ते पॉलिटिक्स म्हणून करतात का काय करतात ते मला माहिती. विरोधकांना आव्हान काय करा, रिडेव्हलपमेंट आम्ही महिला पुढे होऊन करून घेणार म्हणजे घेणार आणि सौरभ दादाच्या मार्गदर्शनामधूनच करून घेणार, कारण सौरभ दादाशिवाय आमचा विश्वासच नाही कोणावर.